नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आज आलोय आपण पन्हाळेदुर्ग या गावी. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहिलं असाल तर तुम्ही लेण्या बऱ्याच पाहिल्या असाल, अजंठा वेरूळ लेणी पाहिली असेल आणि बऱ्याच ठिकाणच्या लेण्या पाहिल्या असेल, परंतु आज मी तुम्हाला दाखवणार आहे पांडवकालीन लेणी, जी आपल्या दापोली तालुक्यातील पन्हाळेकाजी पन्हाळेदुर्ग या गावामध्ये आहे. तर लगेचच मी तुम्हाला लेण्यांकडे घेऊन दा-, जा-, जातो. लगेचच माझे कॅमेरामॅन माझ्याबरोबर जोडले आहेत, मी तुम्हाला लेण्यांकडे घेऊन दाखवतो. ज्या पांडवकालीन आहेत त्यांचा इतिहास सांगतोय की ह्या एका रात्रीमध्ये कोरल्या आहेत. हे शक्य होतं का त्यावेळेस? कारण त्यावेळेस कुठलीही साधनं नव्हती. परंतु आज आपण पाहतोय अशा एका गावी ज्याची ओळख या इतिहासामध्ये आहे आणि पांडवकालीन लेण्या मी तुम्हाला दाखवण्यासाठी खास या ठिकाणी आलो आहे. तर लगेचच चला मी तुम्हाला लेण्या दाखवतो. काथळामध्ये कोरलेले हे शिल्प आहेत. ही तुम्हाला पहिली लेणी लागते आणि याच्यानंतर पुढील बाकी लेण्या लागतात, त्या मी तुम्हाला दाखवतो. तर पुढे आल्यानंतर लगेचच लेणी दुसरी लेणी लागते. यामध्ये सुद्धा सुंदर असं कोरीव काम केलं आहे. मी तुम्हाला दाखवतो बघा शेवटपर्यंत, अजून पुढपर्यंत लेण्या आहेत. कसा प्रयत्न होता बघा त्यांचा कोरीव काम करण्याचा, अशा प्रकारे हे केलेलं आहे. हे बऱ्याचशा अगोदर म्हणजे त्या अगोदरच्या काळापासून हे इथं आहे, त्याच्यामुळे एवढं स्पष्ट दिसत नाही आहे, पण बऱ्यापैकी दिसतंय. तर लेण्यांना अशा प्रकारे दरवाजे आहेत. त्यांच्या कला कल्पना, पांडवकालीन ज्या कल्पना कला होत्या त्या किती योग्य होत्या बघा, कशा प्रकारे त्यांनी हा वर्क केला आहे. दोन्ही अँगलने मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला मित्रांनो काही ठिकाणी पैसे खर्च करून बघावं लागतात, परंतु इथे मात्र फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचे पैसे किंवा कोणत्याही प्रकारची रक्कम या ठिकाणी घेतली जात नाही. या ठिकाणी तुम्हाला दिसेल अगदी कोरीव काम कसं केलं आहे, कोणत्या कशा प्रकारे स्तंभ उभे केलेत बघा, आणि त्याची नक्षी त्याकालीन त्यावेळेला कशा प्रकारे केली असेल हे बघा. हे मी तुम्हाला दाखवतो आता, थोडंसं झूम करून दाखवतो की कशा प्रकारे स्तंभ उभं केलेत. पुढच्या लेणीमध्ये मित्रांनो खूप वेगळी इथे कलाकृती केली आहे. या ठिकाणी त्यांना दाखवायचं काही आहे, कदाचित हा सभा किंवा काहीतरी मंडप असू शकतो. इकडे बसण्याची व्यवस्था आहे, या साईडला सुद्धा बसण्यासाठी केलंय आणि याच्यावरती सुंदर असं नक्षीकाम केलंय. तर बघा या शिल्पामध्ये या शिल्पामध्ये सुद्धा सुंदर कोरीव काम आहे. इथे सुद्धा खूप छान केलंय आणि इकडे सुद्धा पाहताय तुम्ही पांडव काळामध्ये हे कोरीव काम केलंय आणि इतिहास सांगतो की हे एका रात्रीत केलंय. तर एका रात्रीत तेव्हाच थोडंसं विचार करा की कशा प्रकारे त्यांनी काम केलं असेल, किती मेहनत केली असेल तेव्हा पांडव काळामध्ये. हे घेऊ का इथे पुढे? मोठा भला मोठा स्तंभ उभा केलाय आणि त्या स्तंभाची पूजा सुद्धा करतात जे प्रेक्षक या ठिकाणी येतात, जो पर्यटक या ठिकाणी येतात बघण्यासाठी, तर त्यांनी या ठिकाणी पूजा सुद्धा केली आहे. मेणबत्ती चाललेली तुम्हाला दिसतीये, त्याच्यानंतर फुलं सुद्धा आहेत या ठिकाणी. खूप छान आहे इथे फिरण्यासारखं वातावरण आणि हवेशीर वातावरणात आहे. परंतु प्रेक्षक या ठिकाणी जो पर्य-, पर्यटक या ठिकाणी खूप कमी येतात, तर नक्कीच अशा स्थळांना भेट द्या. हे निशुल्क आहे, तुम्हाला एकही रुपया खर्च करायचा नाही या ठिकाणी यायला. चला तर आपण लगेच पुढची सुद्धा व्हिडिओ घेऊ. तर इथे मित्रांनो मला एक वानर सुद्धा दिसलाय, माकड म्हणतात त्याला, आणि मला बघून तो खूप लांब पळालाय, कारण हे माणसालेली माकडं नाही आहेत. बघा कसा बसलाय. आणि होता एक मोठा मा-, मोठा माकड, बघा कसा चाललाय, निवांत चाललाय उड्या मारत. तर या ठिकाणी मित्रांनो एक वेगळी कलाकृती दिसली. तर आपण पाहतो या ठिकाणी कशा प्रकारे डिझायनिंग केलं होतं. मला वाटतं हा त्यांचा प्लॅन होता असेल की असं बनवायचं आहे, हे अगोदरच रेडी करून ठेवलं असेल. या शिल्पामध्ये थोडंसं वेगळं आपण पाहतोय, एक वेगळी कलाकृती या ठिकाणी केली आहे. अशा वेगवेगळ्या शिल्प आहेत तिथे. इथे मात्र वेगळ्या कलाकृती दिसल्या. पांडवकालीन लेण्या पाहतोय आपण. या ठिकाणी मात्र खूप छान रेखीव काम केलं आहे. बघा स्तंभसुद्धा दिसतोय तुम्हाला मध्ये, खूप छान रेखीव काम केलं आहे.
त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर एक इथं मोठा असं शिल्प दिसतोय. मी तुम्हाला आतमध्ये सुद्धा दाखवतो की कशा प्रकारे त्यांनी कोरीव काम केलंय. हे बघा, आतमध्ये सुद्धा त्यांनी अगदी खूप छान असं कोरीव काम केलंय. तुम्हाला हा स्तंभ दाखवतो की तेव्हाच्या त्यांच्या कल्पना काय होत्या असतील. बघा, इथे छान अशी कोरीव नक्षी काढण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय आणि इकडे सुद्धा सेम त्याचप्रमाणे असं म्हणजे त्यांनी खास स्तंभ दाखवलाय की तो त्याचा भार झेलतोय. अशा प्रकारे इथे त्यांना दाखवायचं आहे. लगेच आतमध्ये घेऊन जातो मी तुम्हाला. आतमध्ये सुद्धा बघा, खूप इथे आवाज सुद्धा खूप घुमतोय आणि अगदी छान वाटतंय. इथे आल्यानंतर थोडासा वेगळा फील होतोय एकदम. आवाज सुद्धा खूप छान येतोय आणि एवढी कलाकृती एकदम छान केली आहे. इथे यायचं असेल ना मित्रांनो तर तुम्ही इझी येऊ शकता. दापोलीत आलात ना, दापोलीतून फक्त काहीशा मिनिटावरती आहे. तुम्हाला यायचं कसं, वाकोलीमध्ये तुम्ही येऊ शकता. वाकोलीतून पुढे आल्यानंतर ज्या ठिकाणी एक फाटा आहे, उन्हवरे फाटा म्हटला जातो, उन्हवरे फाटा आणि पन्हाळेदुर्ग फाटा असे दोन रस्ते फुटले तर तुम्ही पन्हाळेदुर्ग साईडने येऊ शकता. आणि तुम्ही तिथून कोणालाही विचारू विचारून जरी आलात तरी तुम्हाला नक्कीच दाखवतील की या ठिकाणी यायचा मार्ग कसा आहे. तर या शिल्पामध्ये थोडंसं वेगळं दिसतंय. इकडे असं वाटतंय की त्यांचा हा इथे प्लॅन काहीतरी वेगळा होत असेल. सभा मंडपासाठी सुद्धा असू शकते, कारण या ठिकाणी हे पूर्ण बसण्यासाठी आहे असं. आणि इथे गादीसारखं दिलंय की सिंहासन ज्याप्रमाणे असतं, इतिहासकाळामध्ये आपण पाहिले होते की सिंहासन होते बडे बडे मोठे मोठे, तसं सिंहासनाचा सारखं केलंय. तर वरती बघता इथे बसू सुद्धा शकत होते आणि हा पूर्ण या ठिकाणी खाली बसण्यासारखा आहे. तर मित्रांनो, लेण्या बघताना मला काही या ठिकाणी प्रेक्षक दिसले जे लेण्या बघायला आलेत. खूप लांबून आले होते, मुंबईतून खास आलेत. मी तुम्हाला दाखवतो आणि दोन मिनिटं त्या लेण्यांबद्दल काय बोललेत हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. कसं वाटलं तुम्हाला आज तुम्ही या ठिकाणी आलात पन्हाळेदुर्ग या गावी आणि या ठिकाणी तुम्ही खरोखर सुंदर असं आजची जी तुमची ट्रिप आहे ती पाहिली, तर कसं वाटलं लेण्या ॲक्च्युली बघून कसं वाटतंय?
लेणी अतिशय सुंदर आहेत. पांडवकालीन काल किंवा त्याच्याही अगोदरची आहेत. आपल्या गावातील लोकांनी किंवा महाराष्ट्रातील लोकांनी, जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं आणि ह्या सुंदर लेण्यांचा
म्हणजे जो इतिहास आहे पांडवकालीन, जो पांडव पांडवकालीन जो जपलाय तो जाणून घेतला पाहिजे का?
येस तो जाणून घ्यावा.
जाणून घेतला पाहिजे, बरोबर, नक्की जाणून.
नक्कीच जाणून घेतला पाहिजे ना. तर एकंदरीत लेण्या बघताना कसं वाटलं, की हॅपी वाटलं की ह्या निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला कसं वाटलं फिरताना?
खूप छान वाटलं. लेण्यांच्या आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे आणि नक्कीच आवर्जून सगळ्यांनी भेट द्यावं असं हे ठिकाण आहे.
Thank you, thank you sir, thank you.
बघा, मुंबईतून ही स- हे सर्व लोक मुंबईतून आलेत आणि मागेच बघताय तुम्हाला लेण्यांचा व्ह्यू मी तुम्हाला लगेच दाखवणार आहे. तरी सगळे पब्लिक आले आहे मुंबईतून खास एन्जॉय करण्यासाठी, वेकेशनसाठी. तर दापोली तालुक्यामध्ये बरंच म- मित्रांनो फिरण्यासारखं आहे. बरीचशी लोक या ठिकाणी येतात, आनंद घेतात. तुम्ही सुद्धा घ्या. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you. तर अशा होत्या मित्रांनो पांडवकालीन लेण्या दापोली तालुक्यातील पन्हाळेदुर्ग या गावी. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू एका नवीन विषयामध्ये. तोपर्यंत मजेत राहा, स्वतःची काळजी करा. धन्यवाद. Bye bye.